नमस्कार, मी पल्लवी. आज आपण या ठिकाणी झटपट अशी भरली vangyachi bhaji बघणार आहोत. ती ही अगदी सोप्या सोप्या पद्धतीने. पद्धत थोडी वेगळी आहे पण भाजी चवीला खूप छान लागते. तर चला बघा साहित्य काय काय घेतले. कोथिंबीर, शेंगदाण्याचा कुट्टा, वांगे घेतलेले आहेत चिरून धुवून, त्यानंतर अद्रक लसूण सुद्धा घेतलेला आहे भाजीसाठी. एक कांदा घ्यायचा बारीक कट करून. आता कांदा बऱ्याच लोकांना आवडत नसेल तर तो स्किप सुद्धा करू शकतात. आता ही जी भाजी आहे ती खूप झटपट तयार होते, चवीला सुद्धा छान लागते. इतर जास्त काही मसाला काढण्याची गरज नाही. आता काळं तिखट काढायचं म्हटलं की सगळे मसाले काढून भाजावेत, बारीक करावेत, खूप वेळ जातो. तर आपण असे रेडीमेडचे जे मसाले आहेत त्यापासून ही भाजी बनवूयात. तर शेंगदाण्याच्या कुट्टामध्ये काय करायचं, तुमच्या आवडीचे मसाले घालायचे. तर मी घातलं इथं सर्वात अगोदर मटण मसाला, त्यानंतर धना पावडर. तुम्ही कुठलेही मसाले तुम्ही इथे घातले, कोणताही एखादा मसाला जरी घातला, काळं तिखट जरी वापरलं घरगुती तरीही चालतं बरं का, असं नाही हेच मसाले पाहिजेत. त्यानंतर गरम मसाला टाकला. आता हे मी इथे तीन प्रकारचे वेगवेगळे मसाले घेतलेले आहेत, धना पावडर, मटण मसाला आणि गरम मसाला. त्यानंतर त्यामध्ये टाकलेली थोडीशी चटणी. आता हेच मसाले आपण फोडणीला सुद्धा वापरणार आहोत. आता भाजीच्या क्वांटिटीनुसार ह्या मसाल्यांचा वापर करायचा. अद्रक लसूण ठेचून घेतले, त्यामध्ये जिरे सुद्धा टाकलेले आहेत. थोडंसं तेल टाकायचं, सारण बनवतो त्या सारणामध्ये, आणि त्याच्यामध्ये थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे. आता चला आपण मस्त भरलं वांग बनवण्यासाठी सारण बनवून घेतलेलं आहे. त्या सारणामध्ये थोडंसं मीठ टाकायचे, थोडंसं पाणी टाकायचे आणि सारण भरता आलं पाहिजे म्हणून त्यामध्ये थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे अगदी थोडंसं वाटण आपल्याला हे ओलं करायचं. तर चला आपलं वाटण म्हणजे सारण तयार झालेलं आहे वांग्यामध्ये भरायसाठी. तर वांगी छान अशी टच्च भरून घ्यायचे. पाणी टाकल्यामुळे काय होतं, त्यामध्ये बराच वेळ हे सारण जशाच तसं टिकून राहतं आणि वांग्याला छान अशी चव येते. आता काय होतं बघा, बऱ्याच व्हिडिओमध्ये मला कमेंट येतात, तर मी त्या दिवशी काय केलं बघा, लाडूचा व्हिडिओ टाकला होता. तर आमच्या इकडे त्याला चाचणी म्हणतात, काही लोक त्याला पाक म्हणतात, साखरेच्या पाकाला बरं का. तर मी आहे जालना जिल्ह्यातली, माझं माहेर आहे जालना जिल्ह्यात मंठा, आणि मी इथे बीडमध्ये माझं सासर आहे. तर मग माझे शब्द काय होतात उलटून पलटून इकडचे काही तिकडचे काही येतात मला. तर बोलण्याबद्दल प्लीज मला कमेंट करू नका, माझे दोन्हीकडले शब्द मला कधी कधी येतात आणि मी काही वेगळं बोलण्याची पद्धत वापरत नाही असं स्पेशल असं व्हिडिओसाठी. मला जसं बोलता येतं तसं मी बोलते. तर प्लीज बऱ्याच जणांना असं मला सांगायचं आहे की माझे शब्द काही चुकीचे वगैरे पडले तर समजून घ्या, कारण मी दोन भागांमधली आहे, म्हणजे दोन गावची आहे. दोन्ही माझं माहेर आणि सासर वेगवेगळ्या जिल्ह्यात येतं. तुम्हाला तर माहिती आहे बीड जिल्हा हा मागासलेल्या भागामध्ये येतो, त्यामुळे मला इकडचे सुद्धा काही शब्द येतात आणि तिकडले सुद्धा काही शब्द येतात. तर चला, सर्वात अगोदर तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी फोडून घ्यायची आहे, कांदा टाकायचा, लसूण आणि अद्रक ठेचलेलं टाकायचं. आपण जे मसाले या अगोदर वापरले तेच मसाले वापरायचे. परत आवडीनुसार लाल तिखट वापरायचं आणि ही फोडणी छान तयार व्हावी यासाठी त्यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी टाकायचं. जे आपण सारण बनवलं होतं वांग्यामध्ये भरण्याचं ते सारण टाकायचं. पाणी टाकल्यामुळं काय होतं, जे मसाले घेतले होते आपण ते मसाले जळत नाहीत आणि फोडणी छान तयार होते. बघू शकता तुम्ही, मस्त तेल सुटलेलं आहे फोडणीला. अशी फोडणी छान तयार झाली की त्यामध्ये आपण आता वांगे सोडणार आहोत आणि वांगे छान फ्राय होईपर्यंत 1-2 मिनिटं झाकण ठेवायचं. वांगे छान फ्राय झाल्याशिवाय पाणी त्यामध्ये टाकू नका. वांगे फ्राय झाले तर चवीला छान लागतात बरं का. 2 मिनिटं छान आलटून पलटून वाफलून घ्यायचे आणि नंतर पाणी टाकायचं. तर चला, माझे व्हिडिओ सोप्या सोप्या पद्धतीचे सांगत असते. ही vangyachi bhaji तर सोपीच आहे, तुम्हाला दिसतच असेल, झटपट तयार होते, चवीला सुद्धा छान लागते बरं का. आता छान आलटून पलटून वांगे फ्राय झालेले आहे त्या वाटणामध्ये, मसाल्यामध्ये. तर आता त्यामध्ये आपण आवडीनुसार पाणी टाकायचे. आता या भाजीमध्ये तुम्ही कमीत कमी पाण्याचा वापर केला तर ही भाजी अजून सुद्धा छान होते बरं का. पण आमच्या घरी माझ्या मिस्टरांना रस्सा लागतो, ते वांगे खात नाही, म्हणून मी पाण्याचा वापर जास्त केलाय. पण तुम्हाला जर सुक्कं वांगं आवडत असेल तर पाण्याचा वापर कमी करा आणि छान झाकण ठेवून मंद आचेवर हे वांगे त्या मसाल्यामध्ये छान शिजू द्या आणि मग बघा भाजी तुम्ही चवीला खूप छान लागते. झटपट तर तयार होतेच बरं का ही भाजी, पण चवीला सुद्धा खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की ट्राय करा, तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. तर चला, मी भाजी झाकून शिजवली कारण पटकन तयार होते आणि एवढं काही असं म्हणतात की भाजी झाकून शिजवल्यावर तेल जातं, तर हो खरं आहे, जातं बरं का. पण वांग्याला पटकन म्हणजे वांगी पटकन शिजावेत म्हणून मी झाकून ही भाजी शिजवली होती. आणि सुक्कं जर बनवत असाल तर तुम्ही नक्कीच झाकून शिजवा बरं का. तर चला, जास्त काही तेल गेलेलं नाही, मी जास्त तेलाचा सुद्धा वापर केला नव्हता. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाका, भाजी छान शिजून घ्या आणि आता सर्व करा. तर मस्त अशी रस्सा भाजी वांग्याची तयार झालेली आहे. आता तुम्ही याला भरलं वांगी, रस्सा भाजी, तुमच्याकडे जे नाव आहे ते नाव देऊ शकता. तुम्हाला तर म्हटलं माझी दोन्हीकडची भाषा आहे, तर मला आलटून पलटून शब्द येत असतात आणि मी काही वेगळं बोलत नाही. तर चला, गरमागरम अशी बाजरीची भाकर बनवली होती बघा, टम्म फुगली होती. मला भाकरी जमतात की नाही आता हे मला माहिती नाही. तुम्हाला भाकर दिसत आहे कशी वाटली सांगा. आणि वांग्याच्या भाजीचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशी भाजी ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला खाऊन बघते, खूप मस्त झालती बरं का. सबस्क्राईब करायला विसरू.